Parth Pawar यांच्या जमीन व्यवहाराचं प्रकरण आठवड्यापासून आपण ऐकतच आहोत. कितीही प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होत असला तरी या प्रकरणात ज्या तहसीलदारानं महत्वाची भूमिका बजावली आहे ते सूर्यकांत येवले. चौदा वर्षात सात वेळा भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले, पण प्रत्येक वेळी ते वाचले. त्यांची आजवरची कारकीर्द चांगलीच चर्चेत आली आहे. का होतोय हा आरोप आणि कोण आहेत सूर्यकांत येवले? का हा विषय एवढा वादग्रस्त होतोय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. अधिकारी जितका भ्रष्ट तितका तो राजकारण्यांचा लाडका. अशा माणसाला नागपूरहून पुण्यात कुणी आणि का आणलं असा सवाल विचारून इतके गंभीर आरोप असूनही त्यांना कार्यकारी पद का देण्यात आलं? त्याच्या मागे कोणाचे राजकीय छत्र आहे? असं माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी सूर्यकांत येवले यांच्यावर एका पोस्टद्वारे दावे करून त्यांच्या मागे कुणीतरी राजकीय शक्ती असल्याचा आरोप त्यांच्यावर केलाय. सर्वोच्च न्यायालयाने जे अशा पदावरील अधिकारी आहेत त्यांच्या बदल्यांमध्ये घोटाळा होऊ नये, राजकीय हस्तक्षेप टाळावा यासाठी महाराष्ट्रासोबतच सर्व राज्यांमध्ये नागरी सेवा मंडळ स्थापन करणे बंधनकारक केले. पण मग प्रश्न असा निर्माण होतो की येवले प्रकरणात ही यंत्रणा नेमकं काय करत होती की त्या यंत्रणेलाच डावलून येवलेंची बदली करण्यात आली? जर बदली झाली असेल तर ती कोणी केली आणि जर नागरी सेवा मंडळानेच शिफारस केली असेल तर त्यांच्या सदस्यांवर कारवाई कोण करणार आणि कधी करणार? असे थेट आणि टोकदार प्रश्न विजय कुंभार यांनी उपस्थित केले. येवले यांनी दोन हजार एक मध्ये राज्य सेवा मुख्य परीक्षा दिली. तीनशे एकसष्ट गुण मिळवून अपंग कर्णबधीर कोट्यातून पास झाले. त्यामुळे त्यांना दोन हजार चार मध्ये नागपूर विभागात नायब तहसीलदार पद देण्यात आलं. पण खरंच येवले कर्णबधीर आहेत का? नसतील तर ते थेट महाराष्ट्रातील पूजा खेडकर प्रकरण ठरेल. त्याआधी येवले यांनी सर्वसाधारण गटातून परीक्षा दिल्याचं म्हटलं जातं. त्याच काळात दोन हजार एकचा एम पी एस सी घोटाळा गाजला होता. तीनशे अठ्ठ्याण्णव उमेदवारांच्या उत्तरपत्रिका बदलल्या गेल्या. प्रत्येकाकडून तीन ते पाच लाख घेतल्याचे आरोप झाले आणि मुंबई उच्च न्यायालयाने सर्व नियुक्त्या रद्द केल्या. अशा पार्श्वभूमीवर सेवेत रुजू झालेल्या व्यक्तीकडून चांगलं वागण्याची अपेक्षा तरी कशी करायची? दोन हजार अकरा मध्ये उमरेड नागपूरमध्ये येवले दहा हजारची लाच घेताना पकडले गेले. सहा दोषारोप पत्र दाखल झाली, पण चौकशीचा काहीच मागोवा नाही. त्यानंतर गडचिरोली येथे हजर न राहिल्यामुळे त्यांना निलंबित करण्यात आलं. मात्र सेटिंग लावून ते पुन्हा सेवेत रुजू झाले. दोन हजार चौदा मध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील सिरोंचा कोतवाल भरती प्रकरणात प्रत्येकाकडून दोन ते दोन पॉईंट पाच लाख लाच घेतल्याचे आरोप झाले. हा प्रकार समजताच नक्षलवाद्यांनी अशा अधिकाऱ्यांना सोडणार नाही असं जाहीर केलं. पुन्हा दोन हजार सोळा मध्ये त्यांची बदली पुणे विभागात झाली. मंत्रालयातून सेटिंग करून त्यांना पुणे जिल्हा पुरवठा अधिकारी पदावर नेमण्यात आलं.
त्याच वर्षी ते इंदापूर तहसीलदार म्हणून रुजू झाले. अठ्ठावन्न सरकारी जमिनींचं अनियमित वाटप तसंच वाळू माफियांशी संगनमत, त्यामुळे जिल्हाधिकारी पुणे यांनी त्यांचं निलंबन केलं. चौदा वर्षात सात वेळा भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले, पण प्रत्येक वेळी सेटिंग लावून ते वाचले. मोबोज हॉटेल जमीन घोटाळा प्रकरणातही त्यांच्यावर आरोप झाले, आंदोलनं झाली, पण पुढे काहीच कारवाई झाली नाही. त्याचबरोबर येवले मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणात अमेडिया कंपनीला फायदा पोहोचवण्यासाठीही ते प्रचंड सक्रिय होते. म्हणजे इतक्या वादग्रस्त आणि भ्रष्टाचाराने वेढलेल्या कारकिर्दीनंतरही येवले त्यांच्यावर कोणतीही कठोर कारवाई न होणं, प्रत्येक वेळी आरोप झाले पण प्रत्येक वेळी सेटिंगनं त्यांना वाचवलं. मग अशा अधिकाऱ्यांच्या मागे नेमकं कोणाचं राजकीय संरक्षण आहे? व्यवस्था कशी खालपासून वरपर्यंत भ्रष्ट आहे याचं सूर्यकांत येवले हे जिवंत उदाहरण. या सर्व प्रश्नांची उत्तरं अजूनही अनुत्तरितच आहेत. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणाबद्दल? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा महाराष्ट्र कट्ट्याला. धन्यवाद.